Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थितीत सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता सोलापूर शहर काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. काँग्रेस पक्षाचे सर्व समन्वय समिती सदस्य, माजी नगरसेवक, नगरसेविका, ब्लॉक फ्रंटल सेल अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
क्रांती ज्योत सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले.
ची जयंती आहे आणि आज आम्ही त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये अभिवादन केलं आहे. आज अंगणवाडी सेविकांचा पण खूप मोठा कार्यक्रम आहे. आज सावित्रीबाईंनी जो संघर्ष केला त्याच्यामुळेच आम्ही महिला राजकीय क्षेत्रात येऊ शकलो. फक्त महाराष्ट्रात नाही पण देशभरात त्यांना प्रोत्साहन मिळालं. आणि पण आज दुर्दैव असं आहे की एकेकाळी महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र होता, कारण का इथे अनेक महिलेंनी संघर्ष करून आमच्यासारख्या मुलींना, महिलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहित केलं. पण आज तोच पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आज कुठेतरी मागे पडला आहे. आज इकडे महिलांवर होणारे अत्याचार आणि अन्याय वाढत आहेत. आज ह्या पुरोगामी महाराष्ट्रात दीन दलित लोकांवर, अल्पसंख्याक लोकांवर हमले आणि अत्याचार होत आहेत. आज दिवसा ढवळे सरपंचांचे खून होत आहेत. बीड असेल, परभणी असेल, बदलापूर असेल, हे प्रकरण प्रकरणं वाढत चालले आहेत. बीजेपीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलाय. कोणाला भीती राहिली नाहीये पोलिसांची. सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था एकंदरीत हातात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी.